भारतीय सैन्य दलाचा, ऑपरेशन सिंदूरचा, ऑपरेशन सिंदूरचा. धन्यवाद.
माता की वंदे वंदे भारत माता की
वंदे वंदे रॅली कशासाठी आयोजित केली?
मातरम, मातरम. भारत पाकिस्तान जे युद्ध चालू आहे, ज्या पार्श्वभूमीवरती या युद्ध सुरू झालं का पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांकडून जात धर्म विचारून या ठिकाणी बेछूटपणे गोळीबार करून भारतीय नागरिकांची हत्या करण्यात आली. त्यामध्ये विशेषतः तर पुरुषांना त्या ठिकाणी टार्गेट केलं आणि महिलांचं कुंकू पुसायचं काम ज्या अतिरेक्यांकडून, ज्या पाकड्यांकडून खऱ्या अर्थाने झालं, त्याच्या उपरांत सिंदूर ऑपरेशन खऱ्या अर्थाने या देशाने पुकारलं. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी कुंकवाचा बदला घेतला पाहिजे या दृष्टिकोनातून हे सिंदूर ऑपरेशन सुरू केलं आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना भारतीयांना अभिमान वाटेल अशी कामगिरी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला भेटते. आणि या सिंदूर ऑपरेशनमध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहतो की असंख्य भारतीय सैन्य दलाबरोबर या ठिकाणी आहेत. सैन्य दलाबरोबर आम्ही सर्वजण आहोत. सैन्याला पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थाने जी कामगिरी सैन्याकडून झाली, भारतीय सैन्याकडून जी कामगिरी झाली, या कामगिरीला खऱ्या अर्थाने प्रोत्साहन देण्यासाठी आणि प्रतिसाद देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत. या सर्व सैन्य दलाला एक पाठिंबा देण्यासाठी खऱ्या अर्थाने ही रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तसेच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी जी भूमिका घेतली पाकिस्तानच्या विरोधी आणि त्या पाकिस्तानला खऱ्या अर्थाने धडा शिकवण्यासाठी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सर्वांच्या समाधानार्थ ही रॅली आयोजित करण्यात आलेली आहे.
पाकिस्तानने अतिरेकी जे संघटन आहे, या संघटनेनं पहलगाम या ठिकाणी जे निरपराध नागरिकांची हत्या केली, त्या हत्येच्या प्रत्यार्थ भारताने पाकिस्तानचे 9 सैन्य आणि 14 अड्डे हे उद्ध्वस्त केले आणि त्या ठिकाणी पाकिस्तानला आणि अतिरेक्यांना जो धडा शिकवला आणि आपल्या सैन्य दलाने जी उत्कृष्ट अशा पद्धतीची कामगिरी केली, त्या कामगिरीच्या प्रित्यर्थ आणि भारताचे महामानव आणि पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अतिशय सूक्ष्म अशा पद्धतीचं नियोजन करून पाकिस्तानला धडा शिकवला. या धड्याच्या प्रित्यर्थ या ठिकाणी समर्थनार्थ, सैन्य दलाच्या समर्थनार्थ ही तिरंगा रॅली आयोजित केली. जय श्रीराम.